विद्यार्थी मित्रांनो, मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आज आपल्याला माहीत आहे की आज 29 तारीख आहे, 29 जानेवारी तारीख आहे आणि आजपासून पुणे कारागृहाचं जे ग्राउंड आहे ते चालू झालेलं आहे. याच्या संदर्भात मी तुम्हाला काल देखील अपडेट दिली होती आणि अजून देखील इथून पुढे देखील अपडेट देत राहणार आहे. पुणे कारागृहाचं कट ऑफ कशा प्रकारे जाणार आज त्याविषयी आपलं बोलायचं नाही, परंतु की आजचा जो विषय आहे तो मुंबई पोलीस भरतीचा ग्राउंडचा कट ऑफ, फायनलचा कट ऑफ, फायनल कट ऑफ मी तुम्हाला आज सांगणार आहे. कशा प्रकारे शिपाई या पदासाठी कट ऑफ लागणार आहे, CP मुंबईचा शिपाई या पदासाठी कट ऑफ किती तारखेला लागणार आहे ते देखील तुम्हाला सांगितलं. तारीख फेब्रुवारी महिन्यामध्ये कट ऑफ लागणार आहे आणि ह्याच्या आधी देखील आपले व्हिडिओ झालेले आहेत, पण आजचा व्हिडिओ असा अत्यंत महत्त्वाचा आहे कारण की मित्रांनो आज फायनल कट ऑफची यादी पूर्णपणे मी अभ्यास करून कट ऑफची यादी काढलेली आहे दरवर्षीच्या अनुभवानुसार आणि प्रत्येक वर्षीचा पेपर कशा प्रकारे जातो आणि ह्यावेळीचा पेपर कशा प्रकारे गेला आहे त्यानुसार ही कट ऑफची यादी काढलेली आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती वेळोवेळी बघायला मिळेल. अजून देखील तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही मला माहीत आहे, पण <clears throat> जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळेल. तर आजचा आतला महत्त्वाचा मुद्दा जो आहे ओपनसाठी मुलांसाठी, इकडं मुलं आणि इकडं मुली, मुंबई CP मुंबईचा जे पेपर दिलेला आहे त्यांचा कट ऑफ काय जाणार आहे याच्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण अपडेट देणार आहे. आजपर्यंत मी कट ऑफ सांगितलेला आहे, एकदम बरोबर कट ऑफ सांगितलं आहे, अजून पुढे देखील कट ऑफ सांगत राहणार आहे. तर आता बघू शकताय की हा कट ऑफ जो आहे तो फायनल यादीमध्ये लागणार आहे. ह्या जर तुम्हाला एवढे मार्क असतील तर तुम्ही 100% ह्या मार्कामध्ये पोलीस होऊ शकता, एवढे आपले 100% हमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला संपूर्ण अपडेट बघायला मिळेल. आणि फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला फायनल कट ऑफची यादी लागणार आहे. भावांनो, मी तुम्हाला एवढं देखील सांगतो की फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीच्या महिन्यात, सुरुवातीच्या आठवड्यात. तर आता आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की ओपनसाठी मुलांचा आणि मुलींचा जो कट ऑफ लागणार आहे तो काय लागणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर ओपनसाठी कमीत कमी 130 मार्क पाहिजे मित्रांनो. ओपनच्या मुलांसाठी कमीत कमी 130 मार्क जर असतील किंवा 130 मार्काच्या पुढे जर मार्क असतील तर 100% समजायचं तुमचं 100% फायनल यादीमध्ये नाव असणार म्हणजे असणार. तुम्ही लक्षात घ्या, कारण की तुम्हाला एकदम ओरिजिनल माहिती सांगत आहे, कुठलीही माहिती फेक नाही. एकदम दरवर्षीच्या कट ऑफनुसार अभ्यास करून तुम्हाला ही माहिती जी आहे ती आपण पुरवत असतो, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर ओपनचा कट ऑफ जो आहे ते 130 मार्काचा लागणार आहे, हे देखील 100% निश्चित आहे. 130 मार्काचे जर मुलं जे असतील त्यांचं 100% ओपनच्या विद्यार्थ्यांचा जर मार्क पडत असेल, जर तुम्हाला 127 पडत असेल, 128 पडत असेल, 129 पडत असेल तरी देखील घाबरू नका. कधी कधी कट ऑफ 1-2 मार्कांनी देखील कमी होऊ शकतो, पण फायनल कट ऑफ जो आहे तो 130 मार्काचा कट ऑफ तो 100% ह्याच्यामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, चिंता करू नका. तुम्हाला जो कट ऑफ सांगितला जाईल तो एकदम बरोबर कट ऑफ आहे, फायनल कट ऑफ अशा प्रकारे सांगणार आहे. तर त्यानंतर मुलींचा कट ऑफ बघायचा आपल्याला, तर मुलींचा 126 मार्क जर मुलींची टोटल होत असेल, ओपनच्या मुलींची 126 मार्काची जर टोटल होत असेल तर समजून जायचं मुलींनी देखील 100% आपलं फायनल कट ऑफमध्ये यादीमध्ये नाव येण्याची शक्यता आहे. 126 ते 128पर्यंत एवढे जर मार्क पडत असेल 126 ते 128पर्यंत, जर 127 असू दे, 128 असू द्या, तर तुमचं 100%. आणि जर 130 मार्क जर असतील तर 100% ती पोरगी पोलीस झाली म्हणजे झाली. कुठलीही कास्ट असते. मग मी तुम्हाला सांगत आहे, आता इथं जे कास्ट दिलेले आहेत OBC, ST, ST, EWS, VG, NTB, NTC, NTD, SBC, SCBC, home guard, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, कसलंही तुमचं ग्रस्त असू द्या, तुम्हाला जर 130 मार्काच्या पुढे जर तुमची टोटल होत असेल तर तुम्ही 100% समजून जायचं की आपल्या यादीमध्ये नाव दिसणार आहे. फक्त तुम्हाला 130 मार्काच्या पुढे मार्क पाहिजे. ओपनचा कट ऑफ तर तुम्हाला कळला असेल. त्यानंतर पुढचा कट ऑफ सांगतो भावांनो, कारण की OBCचा, तर OBC कास्टचा कट ऑफ सांगणार आहे. जर तुम्हाला OBC कास्टवाल्यांना 128 मार्काची टोटल होत असेल, OBCवाल्यांना 128, मुलांना 128 मार्क जर तुम्हाला पडत असतील तर तुमचं 100% यादीमध्ये नाव येऊ शकतं. मग तुम्हाला तर मी आता फायनल सांगितलेलं आहे की OBCच्या विद्यार्थ्याला जर 130 मार्क असतील तर तो 100% इथं पोलीस झालेला आहे. जर STच्या SCच्या मुलाला जर 130 मार्क असतील तर तो देखील 100% पोलीस झालेला आहे. त्यानंतर STच्या मुलाला 130 मार्क असतील तर आज तुम्हाला समजून गेलेला आहे कारण कशा प्रकारे मार्क पडत आहेत. आणि अशा प्रकारे जर तुमची मार्क टोटल होत असेल तर तुम्ही 100% समजून जायचं तुमचं यादीमध्ये नाव येणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची चिंता करायची नाही. तर आता OBCच्या मुलांचा सांगितलं तर मग OBCच्या मुलींचा तर 125 मार्क जर OBCच्या मुलीला होत असतील तर तुम्ही यादीमध्ये नाव येऊ शकतं, 125 मार्काची जर टोटल होत असेल. आणि ह्याच्या पुढे जर मार्क असतील तर तुम्हाला 100% मी सांगितलेलं आहे की 130 मार्काच्या पुढे जर तुमचे मार्क पडत असेल तर हा जो कट ऑफ आहे तो एकदम फायनल कट ऑफ अशाच प्रकारे लागणार. ह्याच्यामध्ये कुठलाही एक अर्धा इंच सुद्धा मार्काचा फरक पडणार नाही भावांनो, कारण की तुम्हाला जी ओरिजिनल माहिती सांगितली आहे तीच माहितीनुसार कट ऑफ सांगितलेला आहे. आता बघू शकता SC, ST, EWS, VGA, NTB, NTC, NTD, SBC आणि SCBC अशा प्रकारचे कास्ट आहेत, त्यांचा देखील कट ऑफ तुम्हाला सांगतो. तर आता मी सांगितलं SC मार्काचा, SC मार्काचा, SC कास्टसाठी कट ऑफ बघू शकता. तर मुलांसाठी 125 मार्काची टोटल असणे आवश्यक गरजेचं आहे. मुलांसाठी SC कास्टवाल्यांना 125 मार्काची टोटल असणे आवश्यक आहे. त्यानंतर आता होमगार्ड जर असेल SC मार्का, होमगार्ड जर असेल STवाला, होमगार्ड जर असेल EWSवाला, तर ते देखील तुम्हाला सांगणार आहे. फक्त आज आपला जो क्लिअरचा जो कट ऑफ आहे तो सांगतो. त्यानंतर होमगार्ड, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त ते देखील तुम्हाला सांगणार. तुम्ही व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, तुम्हाला ओरिजिनल माहिती जी आहे ती मिळत राहील. तर आता बघू शकता SC विद्यार्थ्यांना मुलांना 125 मार्काची टोटल होऊ शकते. त्यानंतर 123 मार्काला मुलींची होऊ शकणार आहे. 123 मार्काला जर मुली असतील तर 123 मार्क आपल्याला घ्यावे लागतील. तर अशा प्रकारे टोटल जाऊ शकते. त्यानंतर बघू शकता ST, त्यानंतर बघू शकता SC 123 मार्काला होऊ शकते. नाही नाही चुकलं. तर मित्रांनो बघू शकता इथे जास्तीत जास्त झालेला आहे, कारण की SC विद्यार्थ्यांना 120 मार्काची टोटल जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की आपलं जे मिस्टेक झालं होतं पाठीमागं तर ती तुम्हाला आता दुरुस्त करून टाकली. 120 मार्काची टोटल मुलींसाठी होऊ शकते. त्यानंतर ST विद्यार्थ्यांसाठी बघू शकता, तर ST विद्यार्थ्यांसाठी 126 मार्काचा मुलांसाठी कट ऑफ जाऊ शकतो. एवढी मार्क असतील तर मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला कितीही मार्क असू द्या, जर तुम्हाला 130 मार्काच्या पुढे जर मार्क पडत असतील तर तुमचं 100% सिलेक्शन यादीमध्ये नाव येणार आहे, हे देखील तुम्ही समजून जायचे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची मनात शंका बाळगायची नाही, चिंता बाळगायची नाही, जेवढं जसं हा तसं राहा. कारण की आणि जर तुम्ही नवीन पोलीस भरती तयारीच्या प्रतीक्षेत असाल तर तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला ओरिजिनल माहिती जी आहे ती पोलीस भरती संदर्भात संपूर्ण माहिती, स्पर्धा परीक्षे संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कुठलीही अडचण येणार नाही. तर आता STचा मुलांचं सांगितलं आहे, त्यानंतर मुलींचा देखील सांगणार आहे मित्रांनो. STच्या मुलींचा 118 मार्काची टोटल जर होत असेल तर STच्या मुलींना एवढ्या प्रकारचे मार्क जर पडत असेल तर तुम्ही 100% समजून जायचं की आपल्या यादीमध्ये नाव येऊ शकतो. मुलींसाठी बघतोय मी, 118 मार्क पडत असेल तर ST. त्यानंतर EWSचा कट ऑफ सांगणार आहे. आणि EWS आपल्याला माहीत आहे की तर बघू शकता 123 मार्कासाठी मुलांसाठी कट ऑफ लागू शकतो EWSचा. कारण की EWSला सध्या SCBC असल्यामुळे EWSचं मार्केट कमी झालेलं आहे. EWSमध्ये बरेच विद्यार्थी सटकलेले आहेत. जर तुमचं ओपन कास्ट जर असेल त्यांनी बऱ्याच जणांनी कुणबी प्रमाणपत्र दाखल करून SCBC caste जर प्रमाणपत्र काढलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की कशा प्रकारे EWSवाल्यांचं जे फायदा होत आहे आणि जे विद्यार्थी EWSमध्ये राहिलेले आहेत त्यांचा कशा प्रकारे फायदा झालेला आहे की कशा प्रकारे कट ऑफ देखील कमी लागणार आहे. कारण की EWSमध्ये देखील विद्यार्थी कमी राहिलेले आहेत, कारण SCBC जी कास्ट जे ओपनसाठी काढली होती त्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी अप्लाय केलेला आहे. त्याच्यामुळे EWS market बराबर डाऊन झालेलं आहे. त्याच्यामुळे EWS आहे ते सध्या फायद्यात आहे EWS. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो EWSचं कट ऑफ कशा प्रकारे. त्यावर मुलींचा बघू शकतो EWSवाल्यांना तर 119 मार्काच्या मुलींना EWSचा कट ऑफ लागू शकतो. अशा प्रकारे EWSचा कट ऑफ सांगितलेला आहे. त्यानंतर VGA, तर VGAचा बघू शकताय, VGAचा कट ऑफ देखील 125 मार्काच्या मुलांना लागू शकतो. 125 मार्काचा कट ऑफ जे आहे तो मुलांचा लागू शकतो. मी आजपर्यंत जेवढा कट ऑफ सांगितलेला आहे ते 130 मार्काच्या पुढे कधीच कट ऑफ सांगितलेला नाही भावांनो, कारण की 130 मार्काचे कट ऑफ कधीच लागलेला नाही आजपर्यंत. पोलीस भरतीचा रेकॉर्ड आहे, तुम्ही चेक करा. 2017पासून जो कट ऑफचा आपण अभ्यास केलेला आहे त्यानंतर तुम्हाला सांगत आहे की 2025पर्यंत 130 मार्काच्या वरी ओपनचा कट ऑफ गेलेला नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. तुम्हाला जर कोणी सांगितलं असेल 136 मार्काचा कट ऑफ लागेल, 140 मार्काचा कट ऑफ लागेल, तर असल्या भूलतापावर बळी पडू नका. तुम्हाला जी ओरिजिनल माहिती आहे ती सांगण्याचा प्रयत्न करतो मी. फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला कुठलाही पैसे लागत नाहीत. फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर VGAच्या मुलींचा देखील बघू शकताय, तर 120 मार्काच्या मुलींना 100% कट ऑफमध्ये यादीमध्ये नाव येऊ शकतं. त्यानंतर NTB caste ते बघू शकताय, तर 123 मार्काचा मुलांचा लागू शकतो आणि मुलींचा 120 मार्कापर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर NTCचा देखील तशाच प्रकारे लागू शकतो, 120 ते 130 पर्यंत अशा प्रकारे जाऊ शकतो. त्यानंतर NTD 121 व 119 अशा प्रकारे जाऊ शकतो. त्यानंतर SBC, आता महत्त्वाचा मुद्दा SCBC आणि SBC याच्यामधला फरक, कारण की बरेच जण ह्याला ही होतात, कारण SCBC आणि SCBC ह्याच्यामधला बरेच जणांना अजून देखील फरक कळत नाही. तर SCBC जी कास्ट आहे ती ओपनसाठी ज्यांनी ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढलेलं आहे, मराठ्यांसाठी ज्यांनी ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढलेलं आहे त्यांना 100% SCBC लागू शकते. आता मी देखील SCBC काढलेला आहे, त्याच्यामुळे मी या कास्टमध्ये मोडत आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो SBC, तर SBCचा कट ऑफ जो आहे तो 122 मार्काचा जाऊ शकतो मुलांचा आणि मुलींचा 120 मार्कापर्यंत जाऊ शकतो. आणि SCBCचा महत्त्वाचा मुद्दा की 123 मार्काचा कट ऑफ जो आहे तो SCBCमध्ये जाऊ शकतो आणि मुलींचा 119 मार्कापर्यंत जाऊ शकतो. आता हे झालं आपलं पूर्णपणे क्लिअर कट ऑफची यादी. तुम्हाला क्लिअर कट ऑफची यादी सांगितलेली आहे. त्यानंतर होमगार्ड प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त, तर आपल्याला माहिती आहे की ओपनचा जर होमगार्ड असेल तर 125 मार्काची जर टोटल होत असेल ओपन होमगार्डला 125 मार्क टोटल, तर ते 100% आपलं काम होतं समजून जायचं. त्यानंतर होमगार्ड जर OBCचा असेल, होमगार्ड जर OBCचा असेल त्यांना देखील 120 मार्क जर टोटल होत असेल तर 100% आपलं सिलेक्शन होऊ शकतं. अशा प्रकारे संपूर्ण होमगार्डची यादी देखील माझ्याकडे आहे. मी व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे 9307248024 या नंबरवर मला मेसेज करा, टेक्स्ट व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण अपडेट दिली जाईल. आणि होमगार्डची यादी कशा प्रकारे लागणार, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांचा देखील कट ऑफची यादी कशा प्रकारे जाऊ शकते हे देखील आपल्यापर्यंत संपूर्ण माहिती आहे. आणि नवीन पोलीस भरतीचा जर मुद्दा सांगायचा झाला तर नवीन पोलीस भरती आपण कालच बातमी बघितलं असेल तर 10,000 पदांची जी पोलीस भरती जाहीर केलेली आहे, आणखीन त्याच्यामध्ये पदे ॲड होणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. गेल्या वर्षी आपल्या 14,000 पदांची भरती झाली होती. आता ही जी पुणे कारागृहाचे जे ग्राउंड राहिलेलं बाकी आहे आणि ते ग्राउंड झाल्यानंतर 100% या पोलीस भरतीला चालू होणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ह्या पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. त्यामुळे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओ देखील सांगितलं आहे की फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ह्या पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. तुम्ही त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला संपूर्ण अपडेट बघायला मिळेल. धन्यवाद.